नमस्कार मित्रांनो, राज्यात मागील महिन्यात दूध व्यावसायिक आणि व्यापारी विरुद्ध गोरक्षक असे चित्र दिसताना आणि एकमेकावर आरोप प्रत्यारोपही करताना दिसत होते. बाजारात गाय म्हशीची वाहतूक करताना गोरक्षकाकडून त्यांच्या गाड्या अडवून पैशाची मागणी केली जात होती. पैसे दिले नाही की शेतकरी व्यापारी यांना मारहाण करून ती जनावरे गोशाळेत जमा केली जात होती. ती जनावरे परत मिळवण्यासाठी कोर्टात जावे लागायचे आणि कोर्टाचा निकाल घेऊन जनावरे परत ताब्यात घेण्यासाठी गेले असता एकतर जनावरे गोशाळेतून गायब झालेली असायची अथवा असतील तर दररोज एका जनावराला 300 ते 500 रुपये चार्ज लावला जायचा, जेणेकरून जनावरे परत न्यायला परवडूच नयेत असे हाल मागच्या महिन्यात शेतकरी आणि व्यापाऱ्याचे झाले. पण खरा प्रश्न आहे की ही जनावरे आहेत जी की जर्सी, HF आणि म्हैस, ही जनावरे गोवंश किंवा गोहत्याबंदी कायद्यात आली कधी? खरे तर ही जनावरे गोवंश हत्याबंदी कायदा किंवा गोहत्याबंदी कायद्यात नाहीत. या कायद्यात फक्त देशी गोवंशच येतोय. पण शेतकऱ्यांना नाहक त्रास देण्यासाठी आणि सहज पैसे कमवण्यासाठी काही नकली गोवंशाचे पांघरून घेतलेल्यांनी ही संधी हेरली आणि डाव साधला आणि लाखो रुपयाची माया जमवली. सध्या राज्यात गोशाळेला प्रतिगाय अथवा गोवंशासाठी शासनाकडून 50 रुपये प्रतिदिन याप्रमाणे अनुदान मिळत आहे. मग शेतकऱ्याची एवढीच मागणी आहे की जर तुम्ही HF आणि जर्सी गाईला गोमाता म्हणत असाल तर ते 50 रुपये प्रतिदिन आम्हा शेतकऱ्यांना देखील मिळाले पाहिजेत, कारण गोशाळेपेक्षा कितीतरी पटीने शेतकरी या गायीची देखभाल करतात. पण जर गोशाळेची अवस्था पाहिली तर अत्यंत दयनीय आहे. काही गोशाळा बऱ्या आहेत, पण त्यातल्या त्यात शहरातल्या गोशाळा तर सकाळ झाली की त्यांना काहीही न खाऊ पिऊ घालता रस्त्यावर सोडून देतात आणि शहरात फिरून खरकटे उष्टे टाकलेले खातात आणि संध्याकाळी थोडीशी पेंड दिली जाते या आशेने गोशाळेकडे या गायी जातात. फक्त एका वेळच्या पेंडीवर 2 वेळचे दूध काढले जाते आणि अनुदानही लाटले जाते. त्यापेक्षा शेतकरी या गाई म्हशींना जीवापाड सांभाळतो, वैरण, पाणी, खुराक, औषधोपचार, धुणे इत्यादी सेवा करतो. मग खरा हा अनुदानाचा हकदार शेतकरीच आहे, त्यालाच हे अनुदान मिळायला हवे. हीच मागणी आता शेतकरी करायला लागले आहेत आणि ही मागणी रास्तही आहे. म्हणून शासनाने गोवंशाची गणना केलेलीच आहे, फक्त मदत द्यायचा निर्णय घ्यायचा आहे आणि हा प्रश्न निकाली काढायचा आहे. धन्यवाद.